दैनिक मुंबई तरुण भारत आणि Hindu वीरशैव लिंगायत मंच यांच्या वतीने महात्मा बसवेश्वरांच्या विशेषांकाचे प्रकाशन पुणे येथे पार पडले. बसव परिषद बंगळुरूचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद जत्ती आणि राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे, ज्येष्ठ पत्रकार स्वाती म्हाळंक आणि सुप्रसिद्ध उद्योजक सतीश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमामध्ये मान्यवरांच्या प्रतिक्रिया ऐकूया.
पहले मैं दै- दैनिक तरुण मुंबई तरुण भारत उनको अभिनंदन करता हूं कि जो कोशिश किए है, शायद मैं सुना कि पहली कोशिश है, फिर भी बहुत बढ़िया कोशिश है. हम भी कर्नाटक में ऐसे पेपर के साथ करते रहते हैं, मगर जो भी आपका फोटोग्राफ देख के फैंटास्टिक, एक शब्द में बोल सकता हूँ, सिंपली फैंटास्टिक. वो सेंटर पेज में जो बसवण्णा की इष्टलिंग का दर्शन दिए हैं, शायद आज तक किसी कर्नाटक के न्यूज़पेपर ने नहीं किया है. That is something extraordinary. मेरा दिल खुश हो गया. मैं क्यों पुणे आया, उसका मकसद या प्रसाद मुझे बसवण्णा दे दी.
मी सर्वप्रथम मुंबई तरुण भारतचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन व्यक्त करतो की इतकी सुंदर पुरवणी Maharashtra तल्या सगळ्या नव्हे तर कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशातल्या सगळ्या लिंगायत बांधवांनी वाचावी अशा वाचनीय अत्यंत सुंदर अशा पद्धतीचे लेख त्या पुरवणीमध्ये आहेत. Maharashtra तल्या सगळ्या लिंगायत समाज तीस तारखेला बसवेश्वरांची जयंती साजरा करतोय. त्या बसवेश्वरांच्या जयंतीचं औचित्य साधून जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांचं ज्ञान, संस्कार आणि बाराव्या शतकातली जी लोकशाही संसद प्रणाली जी या भारतामध्ये स्थापन करण्याचं जे काम महात्मा बसवेश्वरांनी जे केलं त्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने पुढे आणण्याचं काम मुंबई तरुण भारतने केलंय. त्यामुळे आज पुण्यामधला सगळा अठरा पगड जातीतला समाज एकत्रित येऊन त्यांनी महात्मा बसवेश्वरांची जयंती आज साजरी केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी आज संवाद, प्रबोधन, विशेषतः उपराष्ट्रपतींचे चिरंजीव बी डी जत्तींचे माननीय अरविंद जत्तीजी पण आले आणि त्यांनी पण या आमच्या पुण्यातल्या सगळ्या समाजाला अभिवादन केलं, पुण्यातल्या समाजाला प्रबोधन केलं आणि एक सुंदर आणि देखणा असा कार्यक्रम मुंबई तरुण भारतने केल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
आजच्या या पुरवणीच्या विमोचनाच्या निमित्ताने जो कार्यक्रम झाला तो अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आणि पिरवण पुरवणीमध्ये जे एकवीस वेगवेगळ्या विषयांवरती बसवेश्वरांचे विचार समजावून सांगण्याचे जे लेख आलेले आहेत ते खरोखरच पुढच्या पिढीला वीरशैव लिंगायत आणि बसवेश्वर हे नातं काय आहे हे अतिशय स्वच्छपणे सांगणारा हा ही पुरवणी आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आजचे आपले प्रमुख पाहुणे अ, अरविंद जत्तीजी आणि त्याचबरोबर डॉक्टर अजित गोपछेडे यांनी दोघांनीही एकूण बसवेश्वरांचं आपल्या Hindu संस्कृतीमधलं स्थान आणि ते आपल्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी करायचे प्रयत्न याविषयी जे उद्बोधन केलेलं आहे ते अत्यंत मार्मिक आणि पुढच्या पिढीला म- वर्षानुवर्ष मार्गदर्शक असं ठरणार आहे.
खरं तर प्रथम दैनिक मुंबई तरुण भारत आणि Hindu वीरशैव लिंगायत मंच या दोघांचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी खऱ्या अर्थाने आता ज्या अक्षय तृतीयाला जगज्योती महात्मा बसवेश्वरजी यांच्या जयंतीनिमित्त हा विशेषांक काढला आणि खऱ्या अर्थाने हा विशेषांक जर आपण जर बघितला तर हा एक समाजाला एक दिशा देणारा अंक, विशेषांक आहे आणि तो नक्कीच समाजाला एक दिशा देईल. आणि आपण नेहमी म्हणतो की समरसता हा जो भाव आहे हा आपल्या Hindu धर्मामध्ये आवश्यक आहे आणि हा अंक त्या समरसतेसाठी नक्कीच उपयोगी पडेल. आणि आज विश्व Hindu परिषद म्हणून आम्ही कायम आमची भूमिका आहे, आम्ही सर्व Hindu एक आहोत. आमची पहिली ओळख ही Hindu आहे आणि हा लिंगायत समाज जो आहे हा Hindu समाजाचा एक घटकच आहे आणि एक घटक म्हणजे फार महत्त्वपूर्ण घटक आहे. आणि बाराव्या शतकापासून जगज्योती महात्माजी बसवेश्वर यांचे जे विचार आहेत, त्यांचं अध्यात्म आहे, यांचे समाज सुधारक आहेत, हे विविध विषय जे आहेत हे एक शंभर टक्के Hindu धर्माला हे एक नई नवीन दिशा देणार आणि दिशा देत आहेत. त्यामुळे हा अंक हा नक्कीच हा आपल्या सर्वांना हा जेव्हा जेव्हा पोहोचेल तो एक नक्की समाजाला दिशा देईल आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तर एक मार्गदर्शक तत्वच आहे ते अंक म्हणजे, असं मला नक्कीच वाटतं.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्वांना बाराव्या शतकातील थोर समाज सुर समाज सुधारक बसवेश्वरजी यांच्या जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा देते. आणि मी स्वतःला भाग्यवान मानते ॲक्च्युली, कारण की Maharashtra त राहतो आणि बसवेश्वरांची वचनं, बसवेश्वरांचे सगळे प्रसार आपण इतके दिवस पाहत आलो. मी स्वतः सोलापुरातून येते, पण मला आनंद आहे की हा कार्यक्रम पुण्यात झाला आणि इतक्या मोठ्या प्रमाणात जो काही दैनिक तरुण भारतनी इथे जे काही त्याचं सादरीकरण केलं त्याला खरंच मी खूप आनंदित झालेले आहे. कारण की अखंड Maharashtra तून जसं की मुंबई, नाशिक, पुणे हे जे काही आपण एकवीस लेखक होते ह्या पुरवणीच्या विशेषांकामध्ये ज्यांनी लेख लिहिलेला आहे त्यांचा खरंच कौतुकास्पद आहे. कारण की इतकं ज्ञान, इतकी माहिती आपल्या Maharashtra, अखंड Maharashtra तल्या लेखकांना होती आणि त्यांना एकत्र आणायचं काम दैनिक तरुण तरुण भारतनी केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानते आणि त्यांचेही अभिनंदन करते की तुम्ही इतक्यांदा मी तुमच्या पुरवणीमधून अनेक थोर संत असतील, महात्मे असतील, सगळ्यांचं वाचन केलं होतं, पण ही काळाची गरज आहे की महात्मा बसवेश्वरांचा विचार आपण सगळ्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवला पाहिजे. आणि खरं तर जसं की बाराव्या शतकातले हे विचार होते, पण ह्या विचारांचं जर आपण प्रसार आणि सगळं इथं अनुसरण केलं तर ही काळाची गरज आहे जी आपण आत्ताच्या युवा पिढीमध्ये आणि आपल्या आत्ताच्या काळामध्ये केली पाहिजे. पण ह्याचा मोठा प्लॅटफॉर्म जो दैनिक तरुण भारताने दिलेला आहे तो खूप कौतुकास्पद आहे. त्यामुळं मी खरंच तुमचं परत पुनश्च अभिनंदन करू इच्छिते.